कामगार बलिदान दिनाच्या निमित्ताने गुणवंत सफाई कामगारांचा सन्मान. एकतीस जुलै हा दिवस सफाई कामगार बलिदान दिन म्हणून मराठवाड्यातील लातूरात अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने गेल्या तीन ते चार वर्षापासून साजरा करण्यात येतोय. या निमित्ताने सफाई कामगारांना त्यांचे हक्क व अधिकार यांच्याविषयी माहिती देणे, तसेच त्यांनी निर्व्यसनी राहून आपल्या मुलाबाळांचा व्यवस्थित सांभाळ करणे, जेणेकरून त्यांची मुलं या व्यवसायात येऊ नयेत यासाठी मार्गदर्शन करून जे सफाई कामगार निर्व्यसनी राहून कामात कसलीही कुचराई न करता काम करतात अशा कामगाराचा सन्मान यावेळी करण्यात आला आहे.
एकतीस जुलै हा सफाई कामगार बलिदान दिवस आहे. हा दिवस लातूरमध्ये आम्ही अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं गेले तीन चार वर्षापासून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्यामागचा हेतू स्वच्छता आणि सफाईमध्ये काम करणारे जे कामगार आहेत या कामगारांना जागृत करणे, संघटित करणे, त्यांच्या हक्कासाठी अधिकारासाठी अस्तित्वात असलेले कायदे आणि योजना याच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करणे, तसेच या कामामध्ये जे कामगार कामामध्ये कुचराई करत नाहीत, आपले कर्तव्य पूर्णपणे निभावतात, निर्व्यसनी राहून आपल्या मुलाबाळांना शिक्षण वगैरे देतात आणि आपल्या कामामध्ये इतरांसोबत वरिष्ठांसोबत चांगलं वागणे करतात, अशा कामगारांना आजच्या या दिवशी आम्ही <clears throat> त्यांचा आदर्श गुणवंत कामगार म्हणून सत्कार सन्मान करतो. आणि अशा पद्धतीनं त्यांची पुढील पिढी जे काही आहे मुलं बाळं की या उद्योगात या कामात येऊ नये अशा पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी मदत करण्याचं काम आम्ही सातत्यानं अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून करतो. यावर्षी आम्ही लातूर शहरामध्ये कंत्राटी पद्धतीनं घंटागाडी चालवणाऱ्या चालक ज्या महिला आहेत कामगार, अशा सहा महिला कामगारांचा सत्कार आणि पाच पुरुष कामगारांचा सत्कार सन्मान करत आहोत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस याचे अध्यक्ष माननीय सुनील शिंदे पुणे हे उपस्थित आहेत. तसेच लातूर विभागाचे सहाय्यक कामगार आयुक्त सन्माननीय झोले साहेब हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे मार्गदर्शक म्हणून उपस्थित आहेत. या दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सर्व कामगारांचा सत्कार सन्मान आज या ठिकाणी आम्ही करत आहोत.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.